काही त्या ठिकाणी आलेला दोष आहे की तिथं खिडकी नाही आहे, हा महत्त्वाचा दोष आहे. पूर्व दिशेला तुम्ही पितळेचा सूर्य असा लावा. साधारणतः पोळपाट लाटणं जे असतं, पोळपाटाचा जो आकार आहे त्याप्रमाणे तेवढ्या आकाराचा पितळेचा सूर्य कोणत्याही तांब्या भांड्याच्या दुकानात मिळतो, तो पूर्व दिशेला लावा. पूर्व दिशेला तुम्ही ती त्या ठिकाणी रोज एक दिवा छोटासा लावत चला आणि पूर्व दिशेच्या भिंतीवरती हात ठेवून तुम्ही सूर्यनारायणांचा जप करा. हळूहळू तुमच्या घरामध्ये या बाबतीतले प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतील. आणि प्रयत्न करा की आपण तिथे वास्तू व्हिजिट करू. असे बरेचसे छान छान उपाय आपण प्रत्यक्ष मार्गदर्शन देऊन त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
नक्कीच सर, मला असा प्रश्न पडला आहे की प्रत्येकाला भेडसावणारा प्रश्न आहे की आपल्या बेडरूममध्ये नेमकी कोणत्या वस्तू असाव्यात आणि कोणत्या वस्तू नसाव्यात?
हो, नसाव्यात. हो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, ज्याला आपण म्हणतो की झोप येत नाही. झोप येत नाही म्हणल्यानंतर ना आपण विचार करतो की आता ही आली आपली बेडरूम, करेक्ट. या बेडरूममध्ये इथे दक्षिण आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. पहिल्यांदा तुमच्या झोपण्याची जागा ही मालकाच्या झोपण्याची जागा, दक्षिणेला डोकं उत्तरेला पाय करून झोपायचं आहे, करेक्ट. यामध्ये आपण बेडरूम ही जेवढी तुमची रिकामी असेल तेवढं मित्रांनो अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याला घरामध्ये झोप बिघडवण्यासाठी फक्त घर कारणीभूत नसतं, आपण ठेवलेल्या वस्तूसुद्धा असतात. बेडरूममध्ये आपण जर धान्याची पोती भरून ठेवली, बऱ्याच गोष्टी अडगळ भंगार भरून ठेवली आणि त्या ठिकाणी झोपतोय तर आरोग्य तुमची हानी होणार. अनेक लोक काय करतात की त्या ठिकाणी आता रात्रीची झोप कुठेतरी घ्यायची, कुठेही झोपतात आणि मग आरोग्याच्या तक्रारी सुरू होतात. आता तुमच्या बेडरूममध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस जरा कमी करा. तुमच्या इथं TV असेल, TV झाकून ठेवा. तुम्ही त्या ठिकाणी फॅन असेल तो फॅन रेग्युलर पुसून ठेवा. त्या ठिकाणी अशा काही वस्तू ठेवल्या ज्या इस्त्री आहेत ते झाकून ठेवा. आणि अशा विविध प्रकारच्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्या इलेक्ट्रॉनिक ज्या आहेत त्या तुम्हाला त्रासदायक ठरतात. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी एक पिशाच्च आणलेलं आहे जे सगळ्यांच्या जवळ 24 तास असतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सरांनी यामध्ये काय आणले. हे पिशाच्च जर आपण बाजूला ठेवलं तर मित्रांनो आपल्याला रोज चांगली झोप लागेल. तर यामध्ये काय आहे बघूयात. हे सगळ्यांचं रोजचं आवडतं, हे पहा, हे सगळ्यांच्या आवडतं कर्ण पिशाच्च म्हणतो मी याला. हे मोबाईल्स जे आहेत ना मित्रांनो, तुम्ही कृपया आपल्या झोपेच्या जागेपासून 5 फुटापासून लांब ठेवायचे. तर याच्यामध्ये हायर निगेटिव्हिटी, हायर रेडिएशन्स असतात. तुम्हाला हे पाहायचे असतील तर याचा एक प्रयोग आहे, तो तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेल की रेडिएशन्स मोबाईल कसा देतो. रात्री झोपताना अनेक लोक मोबाईल असा चार्जिंगला एवढ्या जवळ लावतात तिथे, किंवा रात्री झोपेमध्ये इयरफोन प्लग लावून गाणी गाणी ऐकत ऐकत झोपतात. तो मोबाईल तुम्हाला हार्टलाही प्रॉब्लेम देऊ शकतो, पल्स रेट बिघडू शकतो, ब्रेन वेव्ज या कॅन्सलेशन करू शकतो, डिस्ट्रॉय करू शकतो. त्यामुळे शांत झोपायचं असेल तर तुमचा कोणताही मोबाईल असेल, भले तो चालू असेल, चार्जिंग लावला असेल किंवा डिस्चार्ज असेल, पायापासून म्हणजे 5 फुटाच्या अंतरापासून पायापासून तो कमीत कमी 1 फुटापर्यंत म्हणजे 6 फुटापर्यंत लांब ठेवायचा आहे मोबाईल. हा मोबाईल रात्री चार्जिंगला लावू नका आणि तो जवळ ठेवू नका, तिथे रेडिएशन जास्त असतात. शक्यतो मी रोज काय करतो, माझा जो मोबाईल आहे तो मी माझ्या हॉलमध्ये ठेवतो, बेडरूममध्ये अजिबात ठेवत नाही. गजराचं घड्याळ घ्या. सध्या लोक काय करतात की आता सगळी सोय मोबाईलमध्ये झाल्यामुळे मोबाईल गजरासाठी कानाजवळ ठेवला जातो. काही गरज नाही, आपल्याकडे 100 रुपयात छोटंसं मस्त घड्याळ मिळतं. सकाळी गजर मारला, एक टपली मारली की तो गजर बंद होतो. त्यामुळे हे कर्ण पिशाच्य म्हणजे मोबाईल्स जेवढे तुम्ही तुमच्या जवळपासून लांब ठेवाल तेवढं महत्त्वाची गोष्ट. आणि सध्या काय झालंय, रात्री झोपेस तोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला व्हॉट्सअप फेसबुक व्हॉट्सअप फेसबुक बघून झोपायची सवय आहे. अगदी रात्रीची एकदम डेड नाईट झाली तरी 2-2 वाजेपर्यंत या गोष्टी चालू असतात. डोळ्याचा त्रास वाढत चाललाय, ब्रेनवरती इफेक्ट होतोय. या सगळ्या गोष्टींपासून सध्या तुम्ही एक टेक्निक शिका विदाऊट मोबाईल राहण्याचं, शांत झोप नक्की लागेल.
नक्की सरांनी जो उपाय सांगितलाय तो म्हणजे आपल्यापासून 5 ते 6 फुटावरती मोबाईल ठेवून झोपलात तरी पण तुम्हाला शांत झोप लागू शकते आणि हा उपाय करण्यासाठी फारसे कष्ट घ्यावे लागत नाहीत. सरांकडून मला अजूनही माहिती जाणून घ्यायची आहे, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र आणि या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करतायत मकरंद सरदेशमुख सर. सर, माझ्या मनात आता असा प्रश्न आलाय की अनेक ठिकाणी आपण पाहतो बॉक्स बेड वापरतात लोक, म्हणजे स्टोरेजचा बेड, त्या बेडवरती झोपू नये असं सांगितलं जातं, त्यामागे काही शास्त्रीय कारण आहे का?
हो, करेक्ट करेक्ट. हो, मी माझ्या अनेक कार्यक्रमातनं नेहमी सांगतो की रात्रीची झोप तुम्ही ज्या बेडवरती घेताय तो बेड आयताकृती चौकोनी पाहिजे आणि बॉक्स बेड नकोय, म्हणजे विदाऊट स्टोरेज पाहिजे. पूर्वीच्या काळी जर तुम्ही पाहिलं तर पूर्वी पट्ट्याचे पलंग होते किंवा लाकडी बाज असायची. ती लाकडी बाज आज आपल्याला प्रत्येक ढाब्यावरती दिसते. जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा पंजाब साईडला, दिल्ली साईडला, महाराष्ट्र सोडल्यावर बऱ्याच ठिकाणी दिसते. तिथे 5 मिनिटं तुम्ही झोपून बघा, लगेच तुम्हाला झोप लागेल. या पट्ट्याचा जो पलंग आहे जो पूर्वी होता आपण लहानपणीच्या काळामध्ये, तर त्याच्यावरती झोपून बघा, तुम्हाला लगेच झोप लागेल. पण तुमच्या घरातला जो बॉक्स बेड आहे त्या बॉक्स बेडवरती झोपेची गोळी घेऊन देखील झोपण्याचा प्रयत्न करा, विशेष झोप लागणार नाही तुम्हाला. याचं कारण आहे की बॉक्स बेड जो आहे त्याच्या खाली स्टोरेज येतं.
स्टोरेज म्हणजे आपल्या घरामध्ये काय येतं की मग जुन्या वह्या पुस्तकं असतील, चादरी उशा सतरंजा असतील, जुने बेडशीट्स असतील, त्यानंतर इस्त्री, पंखे, अनेक गोष्टी या ठिकाणी आत ठेवतो. भांडी कुंडी अनेक घरामध्ये तर अनेक बेड खालून मी भांडी कुंडी काढली आहेत, तलवारी काढल्या आहेत, हातेरं काढलेली आहेत.
अडगळ.
एका ठिकाणी तर कोणत्या तरी अस्थी होत्या. इतकी निगेटिव्हिटी त्या बेड खाली घेऊन जर तुम्ही झोपत असाल तर तुम्हाला कशी शांत चित्ताने झोप लागेल?
बापरे.
मग हे कसं काय असा विचार केला तर आपण विचार करू की तुम्ही नुसती घरामध्ये अशी भांडी रचून ठेवली होती एकावर एक आणि त्याचा बेडचा आकार केला आणि त्याच्यावर झोपायला गेला, झोपू शकाल का? नाही. कारण बेडच्या खाली या जर सगळ्या निगेटिव्ह मटेरियल असेल त्यातनं रेडिएशन्स रोज तुमच्या बॉडीला स्लो पॉयझनिंग द्यायला चालू करतं. त्यामुळे बॉक्स बेड नको आहे. बॉक्स बेड असेल तर त्याच्या खालचा बॉक्स काढून टाका. सध्या काय करा की तो बदल करायच्या आधी त्याला आतली सगळी निगेटिव्हिटी काढून टाका. शांत झोप तुम्हाला नक्की लागण्याची सुरुवात होऊ शकते. बॉक्स बेड आणि बेडरूम या अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर माझं खूप मोठं संशोधन आहे. जवळपास 150 ते 200 पानं या विषयावरती आहेत आणि लवकरात लवकर माझं आरोग्यदायी बेडरूम नावाचं पुस्तक पब्लिश होतंय. हे तुम्हाला या सगळ्या टिप्स त्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे रात्रीची झोप तुम्ही अशा बेडवरती घ्या की ज्या ठिकाणी बॉक्स बेड नाहीये, त्याला 4 पाय आहेत. तुम्हाला झोप येत नसेल, तुम्ही जमिनीवरती झोपून ट्राय करा, तुम्हाला हा फरक दिसेल. त्या बेडवरची गादी काढा आणि जमिनीवर तिथेच झोपा, तुम्हाला तो फरक दिसेल की आपल्याला बॉक्स बेडवर झोप येत नाही पण इथे झोप येते. हा फरक त्याच्यामध्ये दिसतो.
नक्कीच सर, आपल्याला आणखीन एक फोन आलाय विशाल यांचा पुण्यावरून. विशाल, काय आहे आपला प्रश्न?
हॅलो.
बोला विशाल.
हा नमस्कार, बोला.
नमस्कार सर, विशाल लोले बोलतोय, वाघोली, पुणे.
हा नमस्कार, बोला बोला.
सर, माझा अनुभव सांगायचा आहे म्हणजे तुम्ही 3 महिन्यापूर्वी वास्तू व्हिजिटला आलेला माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या घरी.
हो बरोबर, करेक्ट.
हां, तर त्यानंतर माझ्या बिझनेसमध्ये आणि घरामध्ये इतका फरक पडला की माझ्या व्यवसायामध्ये खूप चांगली प्रगती झालेली आहे सर.
वा वा, क्या बात आहे, धन्यवाद.
तुम्ही ज्या त्या टिप्स दिला मला, कसं बसायचं, कोणीकडे तोंड करून बिलं बनवायची आणि तुम्ही सांगितलेला सल्ला, त्या तुमचा मार्गदर्शन मला इतका लाभदायी ठरला.
बरोबर. वा वा
म्हणजे त्यावेळीपासून इतकी भरभराटी झालेली आहे आणि प्रत्येक कंपन्यांचे पैसे सुद्धा अगदी वेळेवर येऊ लागलेत आता.
वा, क्या बात आहे.
अरे वा.
तुम्ही सगळे बदल केलेत ना सांगितलेले?
आणि हो हो सर, तुम्ही सांगितलेले सगळे बदल केले. शिवाय ते कोल्हापूरसाठी तुम्ही जे मला सल्ला दिलेला कोल्हापूरच्या ऑफिसमध्ये यूज करण्यासाठी, तर तिथे तुम्ही जे दिलेल्या सल्ल्यानुसार ते मी सगळे तिथे बसवले, ते वास्तूचे जे तुम्ही दिलेले सगळे आयटम्स, तर तिथे सुद्धा खूप फरक पडलेला आहे सर.
हा हा हा, बरोबर. हो हो, वा वा, अभिनंदन, छान, व्हेरी गुड. तुमची श्रद्धा आणि सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. असं छान गोष्टी करा.
अगदी अगदी सर, अगदी तुमचं मार्गदर्शन मला इतकं लाभदायी ठरलं की आता लवकरच तुम्हाला मला कोल्हापूरला घेऊन यायला सांगितलं वडिलांनी.
येस, नक्की नक्की. शुभ आशीर्वाद तुमच्या कुटुंबियांना आणि सगळ्या गोष्टी नियमांचं असंच पालन करा. 18 महर्षींनी जे वास्तुशास्त्र लिहिलेलं आहे त्याचा हा इफेक्ट आहे. मी एक छोटासा मार्गदर्शक आहे. तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
खरंच खूप छान अनुभव सांगितला त्यांनी त्यांचा.
हो
सर, आता असा प्रश्न पडलाय मला की अनेक ठिकाणी आपण पाहतो की आजकाल झोप येण्यासाठी किंवा गाढ झोप लागण्यासाठी लोक झोपेच्या गोळ्या खातात, मात्र हा उपाय नाहीये झोप येण्यासाठी किंवा झोपण्यासाठी, शांत झोपेसाठी.
हो, बरोबर बरोबर,
मग अशा लोकांसाठी काय उपाय आहे?
नक्कीच यासाठी भरपूर उपाय आहेत. आता विशालजींनी जो अनुभव सांगितला तर ती दोन शब्द सांगू इच्छितो की आपल्याला मार्गदर्शन जर योग्य मिळालं आणि प्रत्यक्ष मिळालं तर काय होऊ शकतं आपल्या आयुष्यात, हे एक मोठं उदाहरण आहे. वाघोलीला विशालजींचं मी त्यांचं घर आणि त्यांचं ऑफिस, की आता त्यांनी त्या ठिकाणी ते ऑफिस बदलून टाकू, तिथे खूपच आपल्याला त्रास होतोय, बऱ्याचशा गोष्टी पैसे अडकतायत, करायला जाईल ते सगळं उलटं होतंय, असा सगळ्या गोष्टी तिथे चालू होत्या आणि त्या पोझिशनला त्यांनी माझी वास्तू कन्सल्टन्सी घेतली. त्यांना बसण्याची जागा, त्यांच्या प्रत्येक गोष्टी, व्यवसाय कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, त्यांचा जो बोर्ड आहे दुकानावरचा, ऑफिसचा, तो कोणत्या रंगाचा असावा, कशा पद्धतीने असावा, हे सगळे छोटं सिम्पल सिम्पल त्यांचे उपाययोजना त्यांना सांगितल्या आणि त्या श्रद्धेने त्यांनी केल्या आणि रेग्युलर फॉलो करतायत. याचा अनुभवाचं उदाहरण आपल्याला कळलं की एका मार्गदर्शनाने आपल्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी चांगल्या होऊ शकतात. तर तुम्ही नक्कीच या वास्तुशास्त्र आणि योग्य मार्गदर्शनाचा वापर केला तर आपल्याला खूप चांगल्या गोष्टींचा इफेक्ट आयुष्यभरासाठी चांगला मिळू शकतो. आता प्रश्न तुझा असा आहे की झोपेची गोळी घेऊन अनेक लोक जगतायत, तर त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजेत? पहिली गोष्ट आहे अशी आहे की गोळ्यावरती आयुष्य शक्यतो काढू नका, कारण आपलं हे शरीर म्हणजे कचराकुंडी नाहीये. आपलं हे शरीर आपण कितीतरी जन्मानंतर, जन्माच्या पुण्याईनंतर आपल्याला नरदेह मिळतो असं आपल्याला पुराणांमध्ये, वेदांमध्ये सांगितलेलं आहे. तर यांना तुम्ही ह्या जे काही सिंथेटिक अटॅचमेंट आहेत यापेक्षा स्वबदल आणि स्वतःच्या वास्तूमधले बदल करून घ्या. ज्यांच्या ज्यांच्या झोपेच्या गोळ्या चालू होत्या यांच्या वास्तूमध्ये बदल करून झोपण्याच्या जागेमध्ये केलेल्या बदलामुळे यांच्या गोळ्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे. यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, आपण काय करतोय की एक प्रकार तुम्हाला सांगतो, फॉर्म्युला. आता तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये झोपताय, करेक्ट आहे? या बेडरूममध्ये झोपताय तर तुमचे पाय उत्तरेला करून झोपा, पूर्वेला पाय करून झोपू नका. तुमच्या घरामध्ये पश्चिमेला पाय किंवा पूर्वेला पाय करून, पश्चिमेला किंवा उत्तरेला तुम्ही पाय केले पाहिजेत, दक्षिणेला आणि पूर्वेला पाय करून झोपू नका. एक माझे क्लायंट होते, त्यांना रात्रीची झोप येत नव्हती आणि त्यांच्या गोळ्या चालू होत्या. दीर्घकाळ पूर्वेला पाय करून झोपत होत्या आणि कधी त्यांना झोप यायची नाही तर दक्षिणेला पाय करायचे, म्हणजे दोन्हीही अपोजिट एलिमेंटला त्यांचे पाय व्हायचे आणि त्यांच्या झोपण्याच्या डायरेक्शन्स बदलल्या. त्यांच्या बेडरूममध्ये महत्त्वाचे बदल केले. बेडरूमच्या समोर एक आरसा येत होता, तो आरसा चेंज केला. एक्झॅक्ट बेडरूमच्या वरती POP केलं होतं की ज्यामुळे त्याची हॉलची, त्या बेडरूमची डेप्थ कमी झाली होती. या सगळ्या बदलांमुळे त्या ठिकाणी मी सांगतोय ते 30%च बदल आहेत, 70% इतरही सगळ्या उपाययोजना केल्यात. त्यामुळे काय झालं की त्यांच्या झोपण्याची जी काही पोझिशन होती, बेडरूमची पोझिशन होती, बेडची पोझिशन होती, या सगळ्यांची अलाइनमेंट करेक्ट केल्यामुळे आपोआप त्यांच्या झोपण्यामध्ये फरक पडला. झोपण्यात फरक पडल्यामुळे त्यांचं आरोग्य सुधारत गेलं. यामुळे आपल्याला काय की आपल्याला आयुष्यामध्ये जर काही होत नसेल तर बदल करून बघायचा हा फॉर्म्युला नक्की वापरा. एखाद्या बँकेत लोन होत नाही, आपण त्या बँकेच्या दरवाज्यात 24 तास जाऊन उभा राहतो का? नाही, दुसरी बँक बघतो. म्हणजे या बेडरूममध्ये झोप लागत नाही, दुसरीकडे झोपा. या जागी झोप लागत नाही, तिकडे झोपा. कारण जमिनीखाली जिओपॅथिक स्ट्रेस ज्याला म्हणतात, तो जिओपॅथिक स्ट्रेस हा आपल्याला निगेटिव्हिटी सतत देत असतो. त्यामुळे आपल्याला यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. आणि एकदा कन्सल्टिंग करून, वास्तू व्हिजिट करून आपण पाहूयात की याला काय करता येऊ शकतं.
नक्कीच सर, आपल्याला एक फोन आलाय. स्वाती आपल्याला प्रश्न विचारतात पुण्यावरून.
हो,
स्वाती, काय आहे तुमचा प्रश्न? बोला स्वाती, बोला.
हॅलो.
हां नमस्कार, बोला.
हां, मला सरांना असा प्रश्न विचारायचा आहे की आम्ही म्हणजे आमचं 1 BHK आहे, त्यामध्ये आम्ही आग्नेय, सॉरी, आमचं नैऋत्यलाच बेडरूम आहे.
हां, वा
एक आम्ही चौघजण घरात आहे, मग त्या छोटी छोटी मुलं आहेत, मग तसं झोपताना तिथं कसं लोकेशन पाहिजे?
वा वा, छान प्रश्न विचारलाय तुम्ही. तुम्हाला मी नक्कीच सांगतो. आता आपण कोणाची बेडरूम कोणती, मगाशी हा थोडा प्रश्न अर्धवट राहिला. यामध्ये पुन्हा एकदा बघूयात आपण की इथे लहान मुलांची बेडरूम, कॅमेरा प्लीज, लहान मुलांची बेडरूम ईशान्येला चालेल. म्हणजे इथं ॲक्टिव्ह झोन ईशान्य आणि वायव्य दिशा असल्यामुळे लहान मुलं, आजी आजोबा, तुमचे गेस्ट सगळे ईशान्य वायव्यमध्ये झोपू शकता. आग्नेयल तर आपल्या घरामध्ये किचन आहे, त्यामुळे आग्नेय दिशेच्या किचनमध्ये कोणी झोपू शकत नाही, कारण तिथं भाजणं, कापणं, चिरणं, तळणं सगळ्या प्रोसेस होतात, त्या ठिकाणी झोप लागू शकत नाही. नैऋत्य दिशेला तुमची बेडरूम एकदम करेक्ट आहे. उत्तरेला पाय करून झोपा, पश्चिमेला किंवा पूर्वेला दक्षिणेला पाय करू नका. मुलांनी झोपताना वायव्येला किंवा ईशान्येला झोपायचं आहे, त्यांचे डोकं पूर्वेला आणि पाय पश्चिमेला करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. मुलांना चुकून सुद्धा उत्तरेला पाय करून झोपू देऊ नका.
नक्कीच सर, सरांकडून अजूनही माहिती जाणून घ्यायची आहे, मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती शांत झोपेसाठी वास्तुशास्त्र. सर, मला प्रश्न असा पडला की अनेक घरांमध्ये घराचा रंग गेलेला असतो किंवा भिंतीला ओलावा येऊन बुरशी लागलेली असते, तर किंवा खूप अडगळ घरामध्ये ठेवण्यात येते, मग याचा परिणाम रात्रीच्या झोपेवर होतो का?
हो, करेक्ट. हो, 100%. तुमच्या मोबाईलमधली मेमरी किंवा तुमच्या कम्प्युटरमधली हार्ड डिस्क जेव्हा फुल येतं तेव्हा आपण काय करतो, ती रिकामी करतो किंवा त्याचा बॅकअप घेतो. नवीन सेव्हिंग होऊ शकत नाही तुमच्या मोबाईलमध्ये जर मोबाईलची मेमरी संपली.
तर काय होतं, आपण त्यातला एकही फोटो काढू शकत नाही. तसं तुमच्या घरामध्ये अडगळ भंगार तुम्ही ठेवली तर तुमच्या लाईफमधली मेमरी पॉवर कमी होऊन जाते. घरामध्ये नुसतं मटेरियल भरलंय, मटेरियल भरलेलं आहे, भरपूर गच्च झालंय घर. नवीन घर घेतलं होतं तेव्हा पहिली 3-4 वर्ष इतकी सुंदर गेली सर, पण ह्या 8-10 वर्षामध्ये जशी 10 वर्ष पूर्ण झाली तसे प्रॉब्लेम सुरू झाले. एकंदरीत पाहिलं तर पहिल्या 3-4 वर्षामध्ये घरात मटेरियल खूप कमी झालं. नंतर काय झालं, रोज भरपूर मटेरियल आणून आणून घरामध्ये सगळा अक्षरशः गोडाऊन झाला आणि त्यात मग आपण राहतोय. मग कसं काय आयुष्य मिळणार? कधी लक्षात घ्या, तू जी जोरात पळणारी जी ट्रक असते ती रिकामी असते आणि जी हळूहळू चालते ती लोडेड असते. त्यामुळे भरपूर वजन तुमच्या घराला झालं तर घराचा वेग कमी होतो. तुमच्या घरामध्ये जर अडगळ भंगार असेल तर त्याचाही झोपेवर परिणाम होतो, आरोग्यावरती परिणाम होतो, ती कमी करा. दुसरी गोष्ट, तुमच्या घरांच्या भिंतींचा रंग उडालेला आहे, ओल आलेली आहे, बुरशी साचलेली आहे, तर निगेटिव्ह साईन आहे, म्हणजे काहीतरी विपरीत पुढे घडणार आहे याचे संकेत आहेत. पहिल्यांदा त्याला लॉक करून टाका. म्हणजे काय होतं, थेंब थेंब पाणी जरी गळत असेल नळामधून किंवा कुठे वॉटर लिकेज असेल तर ते तुमचे लक्ष्मी हानी करणार आहे. दुसरी गोष्ट, घरामध्ये लाल, काळा आणि मरून हा रंग कुठेही वापरू नका. काळ्या रंगाच्या भिंती, डार्क कलरचे रंग भिंतींना अजिबात वापरू नका. लाल कलर तर घरात कुठेही वापरू नका. शक्यतो प्रयत्न करा की तुमच्या घराच्या भिंतींना आयव्हरी ऑफ व्हाईट असे क्रीम कलर किंवा लाईट पिस्ता कलर हा तुम्ही नक्की देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला गुडलक तुमच्या घरामध्ये येणार आहे. आणि तुमच्या घरामध्ये या पद्धतीची कोणतीही निगेटिव्हिटी असेल तर त्याचा आरोग्यावर परिणाम होतो, म्हणून सुधारणा त्यामध्ये नक्की करा.
नक्कीच, म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे अडगळ म्हणजे घरात येणारं संकट असंच आहे.
हो, अनवॉन्टेड, हो, सिग्नल्स असतात आपल्याला प्रॉपर.
नक्कीच सर. सर, आपल्याला फेसबुक